मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्यावर रंग टाकल्याप्रकरणी आरोपी अटकेत आहे. आरोपी ठाकरेंच्या कार्यकर्त्याचा चुलत भाऊ आहे. तर उपेंद्र गुणाजी पावसकर असं आरोपीचं नाव आहे. गुन्हा केल्याचं त्यानं कबूल केल्याची माहिती आहे. संपत्तीच्या वादात उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हस्तक्षेप करत असल्याचा आरोप त्यानं केलाय. दादर पोलीस ठाण्यात श्रीधर पावसकर आणि आदित्य ठाकरे यांच्या विरोधात तक्रार देण्यासाठी सातत्यानं तो यायचा अशी माहिती समोर आली. आरोपीचा जबाब नोंदवल्यानंतर पोलीस अधिकचा तपास करत आहेत. तर श्रीधर पावसकर हे बाळासाहेब ठाकरे यांचे सुरक्षा रक्षक काही वर्षांपूर्वी कामावरून काढलं. श्रीधर पावसकर यांचा ठाकरेंच्या शिवसेनेशी संबंध नसल्याचा दावा केला जातो.
बघा की काल जो प्रकार झाला त्याचा आम्ही कुठेही राजकीय भांडवल करण्याचा प्रयत्न केला नाही. कालचा प्रकार दुर्दैवी होता. समाजामध्ये अशा प्रकारचे काही माथेफिरू लोक असतात आणि देशभरामध्ये ते अशा पुतळ्यांवर, स्मारकांवर त्या संदर्भात चुकीची कामं करत असतात. शिवसैनिकांनी काल माँसाहेबांच्या पुतळ्याचं शुद्धीकरण केलं, तो पुतळा स्वच्छ केला आणि मला असं वाटतं की पोलिसांनी त्या संदर्भात तपास करून एका व्यक्तीला अटक केली.